नमस्कार, महा Liveच्या या सायंकाळच्या बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बिलोली नगर परिषदेचे माजी नगर उपाध्यक्ष यशवंत लालजी गादगे यांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यंदाही सावळी रोड परिसरात असलेल्या दक्षिणमुखी बैरागी हनुमान मंदिर परिसरात आज रविवारी मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे यशवंत गादगे यांनी गेल्या तीन ते चार वर्षांपासून बॅनरबाजीवर आगाऊ खर्च न करता गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असलेल्या दक्षिणमुखी बैरागी हनुमान मंदिराच्या परिसराची साफसफाई, भरण, वृक्षारोपण, विद्युत सेवा आदींची सोय केली आहे. यावर्षी सुद्धा सदर मंदिरास एक पत्राच्या शेडची उभारणी करून दिली. सेवानिवृत्त जवान सुरेश जाधव व मंदिराचे पुजारी माधवराव हवेलीकर यांचा सपत्नीक सत्कार करून आपल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा घेण्यास प्रारंभ केला. यशवंत गादगे यांचे गेल्या बऱ्याच वर्षांपासून राजकीय व सामाजिक क्षेत्रात योगदान राहिले आहे. सोबतच त्यांनी मागील काळात बिलोली शहर न-, बिलोली नगर परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहिले असल्याने त्यांना मानणारा मोठा वर्ग बिलोली शहरात आहे. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नांदेड महानगरपालिकेचे तत्कालीन माजी विरोधी पक्ष नेता दिलीप सिंग सोडी, सामाजिक कार्यकर्ते अवतार सिंग सोडी, परभणी जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावाड, पोलीस निरीक्षक अतुल भोसले, बिलोलीचे माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी, नागनाथराव तुमोड, विजय कुंचनवार, माजी नगर उपाध्यक्ष शंकरराव मावलगे, अनुप अंकुशकर, बीपी नरोड, आनंदराव बिरादार, देशमुख पेट्रोलियमचे संचालक नितीन देशमुख, दत्तू सावकार रायकंटवार, संजय जाधव, सेवानिवृत्त तलाठी माधव जाधव, पत्रकार रत्नाकर जाधव, सादिक पटेल, देवन्ना तोंडरोड, मुकिंदर कुडकी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मिलिंद मांजरमकर, निळकंठ पाटील दुडले, प्रतिभा नाईकवाडे, एच पी गायकवाड, समीर पटेल, गजानन इर्लेवाड यांच्यासह शहरातील अनेक मित्रमंडळाचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, हितचिंतक, नातेवाईक व मित्रमंडळी यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. सदर वाढदिवसाच्या निमित्ताने नागेश साठे प्रस्तुत सप्तसूर सरगम या आयोजित संगीत मैफिलीचा व महाप्रसादाचा अनेकांनी लाभ घेतला. तर सदर आयोजित कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अरुण गादगे व बंडू जाधव मित्रमंडळींनी परिश्रम घेतले होते.
नमस्कार, मी मुकिंदर कुडके, सामाजिक कार्यकर्ता, बिलोली. आज बिलोलीचे माजी उपाध्यक्ष तथा कोळी समाजाचे नेते आदरणीय यशवंतदादा गादगे यांचा आज वाढदिवस संपूर्ण बिलोली शहरामध्ये मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरी होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी भव्य दिव्य असं या ठिकाणी संगीतमय वातावरणामध्ये त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरी होत आहे. त्यांना मी या ठिकाणी बिलोली शहराच्या तमाम आमच्या साठेनगर, आंबेडकर नगर, देशमुखनगर व समस्त मागासवर्गीयांच्या वतीनं, बहुजनांच्या वतीनं या ठिकाणी आमच्या सर्व अल्पसंख्याकांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि यशवंतदादा गादगे यांनी अतिशय संघर्षातून या ठिकाणी पोहोचलेले आहेत, उपाध्यक्ष झालेले आहेत, नगरसेवक झालेले आहेत आणि त्यांचा संघर्षमय जीवन संपूर्ण बिलोली शहरा शहराने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या संघर्षाला दाद देण्यासाठी बिलोलीकरांनी यदाकदाचित जर भविष्यामध्ये बिलोलीला येणाऱ्या नगरपालिकेमध्ये जर अनुसूचित जा अनुसूचित जमातीसाठी प्रवर्गासाठी जर आरक्षित जर या ठिकाणी नगराध्यक्ष जर संधी मिळाली तर यशवंतदादा गादगे यांना संपूर्ण बिलोली शहर, संपूर्ण आलुतेदार, बलुतेदार, S C, S T, O B C सर्वजण त्यांच्या पाठीशी राहावे अशी मी प्रामाणिकपणे या ठिकाणी यशवंतदादांना वाढदिवसाच्या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या वतीनं व तसेच सर्व बिलोलीकरांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.